दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
ज्ञान ही सर्वात मोठी संपत्ती आहे. आज विद्यार्थ्यांनी पदवी आणि पदविकेच्या माध्यमातून मिळवलेल्या ज्ञानाचा, शिक्षणाचा उपयोग हा राष्ट्राच्या वैभवासाठी करावा, असं आवाहन महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं. गुरुवारी पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या एकविसावा दीक्षांत समारंभ पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मुख्य अतिथी म्हणून उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, तर समारंभाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. याप्रसंगी गोवा उच्च शिक्षण परिषदेचे उपाध्यक्ष डॉक्टर गोपाल मुगेराया यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा यावेळी सादर केला. प्रारंभी दीक्षांत मिरवणूक निघाली. परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे हे ज्ञानदंड हाती घेऊन मिरवणुकीच्या अग्रभागी होते. यामध्ये विविध विद्याशाखेचे अधिष्ठाता, व्यवस्थापन परिषद, विद्या परिषद, अधिसभेचे सदस्य तसंच पदवी घेणारे स्नातक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी एकूण दहा हजार नऊशे पंचावन्न विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. याचबरोबर एकोणनव्वद संशोधक विद्यार्थ्यांना पीएचडी पदवी तर एकोणसाठ विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकं देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमास आमदार श्रीकांत भारतीय, भाजपाच्या शहराध्यक्षा प्राध्यापिका रोहिणीताई तडवळकर, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजाभाऊ सरवदे, प्राध्यापक देवानंद चिलवंत, प्राध्यापक सचिन गायकवाड, माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, मोहन डांगरे, उदयशंकर पाटील, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे, दयानंद संस्थेचे सचिव महेश चोप्रा, डॉक्टर बी पी रोंगे यांसह अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर यशपाल खेडकर यांनी केलं, तर डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.